नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे पंढरपूर येथील धर्मशाळेच्या बांधकामास सुरुवात होणार. संस्थापक अध्यक्ष हबप राम महाराज पांगरेकर. <clears throat> नांदेड जिल्हा प्रतिनिधी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष हबप राम महाराज पांगरेकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक श्री बालाजी मंदिर, मालेगाव रोड, तरोडा, नांदेड येथे संपन्न झाली. या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय सर्वानुमते संस्थेकडून पंढरपूर येथे निर्माण करण्यात येणाऱ्या धर्मशाळेचे बांधकाम करण्याचे कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी सर्व पदाधिकारी सोबत चर्चा करून निर्णय घेण्यात आला. <clears throat> गेल्या सात वर्षापासून आम्ही वारकरी परिवाराच्या माध्यमातून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे अनेक उपक्रम गावागावामध्ये राबविण्यात आले. परिवारातील अनेकांनी पंढरपूर येथे आपल्या हक्काची जागा व्हावी आणि जिथे आपली धर्मशाळा उभी राहावी अशी इच्छा व्यक्त केल्यानंतर आम्ही वारकरी परिवारातील सर्व मार्गदर्शक, सल्लागार, संस्थापकात सदस्य, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय महिला आघाडी पदाधिकारी आणि सर्व गावातील शाखाध्यक्ष, गावागावातील परिवाराचे सर्व पदाधिकारी, किंबहुना आम्ही वारकरी परिवारावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील सर्व साधक यांच्या अथक परिश्रमातून पंढरपूर येथे धर्मशाळेसाठी पंढरपूर नगरपालिका क्षेत्रात <clears throat> जागा घेण्यात आली.
जय श्री राम.
त्याच जागेवर बांधकामाचे भूमिपूजन साधू संतांच्या हस्ते करण्यात आले. त्या संदर्भात धर्मशाळा बांधकामासंदर्भात पुढील नियोजन व बांधकाम करण्याचे कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी तरोडा खुजरूक नांदेड येथे बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत सर्वानुमते श्री राहुलजी महाडिक पंढरपूरकर यांना बांधकामाचे कॉन्ट्रॅक्ट देण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले.
जय श्री राम. जय श्री राम.
या प्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक श्री दत्तराम पाटील येडके, आपल्या संस्थेला सर्वोपरी सहकार्य करणारे श्री जगन्नाथ शौकार चक्रवार, आपल्या संस्थेचे बांधकामाचे पूर्ण काम पाहणारे, अर्थात नकाशापासून बांधकामाच्या नियोजनापर्यंत श्री प्रसाद पंढरपूरकर, संस्थेला सहकार्य करणारे श्री सत्येश चितळकर, श्री सदाशिवराव जोशी, श्री बाबुराव पांगरेकर, श्री उत्तम भोपेवर सर, श्री लिंबाजीराव शिंदे आणि संस्थेचे कार्य महाराष्ट्रभर प्रसिद्ध करणारे श्री चंपतराव डाकोरे पाटील व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राम महाराज पांगरेकर, सचिव श्री व्यंकटराव महाराज माळकोटेकर, सहसचिव प्रभाकरराव महाराज पिंपळगावकर, कोषाध्यक्ष श्री शिवाजी मदमवाड, संस्थापक सदस्य गुलाब पाटील उबाळे, प्रवीण महाराज पारडीकर, संतोष क पाटील कदम, हरिनाम पाटील कदम, त्रिमुख पाटील येडके, भगवान पाटील राहटीकर तसेच इतर पदाधिकारी.
जय श्री राम.
यामध्ये श्री दिनाजी सांगळे, श्री बालाजी पाटील शिंदे, बालाजी पाटील पवार, श्री विठ्ठल पाटील येडके हे उपस्थित होते. असे प्रसिद्धी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलकर यांनी दिले.